सचिन साठे निवडणूक लढतील का माघार घेतील?
लढून मरण पत्करन,सडून मरणं मला पत्करणार, परंतु त्यांच्या हे केवळ ऑफरची त्यांच्या माझ्यावर असणाऱ्या स्नेहाची जाणीव ठेवून मी भारतीय जनता पार्टीत त्या ठिकाणी प्रवेश आणि शेवटपर्यंत मला सांगण्यातही आलं उमेदवारी तुम्हालाच आहे, तुम्हालाच मिळणार म्हणून. मग त्यावेळेस मला डावलण्यात आलं. ते का डावलण्यात आलं ह्याचं उत्तर मला अजून देऊ शकले नाही. मी संपर्क करतोय, कोणी संपर्कात नेते येईना की आपण कोणत्या तरी षडयंत्राचा बळी ठरतोय असं मला जाणवायला लागलं.
पक्षांनी केसांनी गळा कापला असं वाटतंय?
आमदारांनी माझ्याबरोबर काम केलेलं आहे. अशा वेळी मित्रांकडून असं काय होईल असं मी कल स्वप्नात सुद्धा पाहिलं नव्हतं.
प्रेक्षको नमस्कार. काही कार्यकर्ते असतात, काही नेते असतात आणि काही कार्यकर्ते हे नेते पक्षाची सत्ता, पक्षाचं वारं ज्या बाजूने असतं त्या ठिकाणी पक्षांतर करत असतात. परंतु काही कार्यकर्ते असे असतात की जे आपल्या कामातून सिद्ध होतात. आपण जे काम करतो आणि त्या प्रत्येक पुढच्या पक्षातील काही नेत्यांना वाटतं की हा कार्यकर्ता, हा नेता आपल्या पक्षात जर असला तर पक्षाची भरभराट होईल. असेच पिंपरी-चिंचवड शहरातील एक नावाजलेलं व्यक्तिमत्व आणि ज्यांचं खरंच काम उल्लेखनीय राहिलेलं आहे, अनेकांनी ते काम आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे, जे पिंपरी-चिंचवड शहर काँग्रेसचे शहराध्यक्ष राहिलेले आहेत ते सचिनभाऊ साठे आज आपल्या स्टुडिओमध्ये. भाऊ, आपलं स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
खरं तर राज्यातील राजकारणामध्ये गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत या व्यक्तीचं नाव हे सगळ्यांना परिचित आहे. मग थेट राहुल गांधी आणि भाऊ यांचे संबंध आणि भाऊंनी एखादा विषय राहुल गांधींपर्यंत जरी पोहोचला असेल तरी ते काम मार्गी लागलं असेल, असं कार्य जवळपास सत्तावीस वर्ष काँग्रेस या पक्षामध्ये एकनिष्ठ राहून पक्षाचं हित जोपासणं, पक्षाला कसं मोठं करता येईल, पक्षातील कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने मोठं करता येईल, भलाही एक वेळ आपण मागं राहू पण आपला पक्षातील कार्यकर्ता हा मोठा झाला पाहिजे, हीच भावना भाऊंची नेहमी राहिलेली आहे. हेच सचिन भाऊ साठे आज आपल्या स्टुडिओमध्ये. खरं तर भाऊ, प्रभाग क्रमांक सव्वीस या प्रभागाकडे अनेकांचं लक्ष लागलं होतं आणि सचिन भाऊ साठेंना पक्षात घेतलं गेलं, अर्थात भाजपमध्ये का घेतलं गेलं सगळ्यांना ज्ञात आहे.
हां,
आता ते भाऊंच्या तोंडून ऐकायचं आहे. भाऊ उमेदवारी मागं घ्या किंवा भाऊ उमेदवारी आता तुम्हाला ए बी फॉर्म नाही मिळणार, आणि भाऊंचा शेवटी जो व्हायचा तो घातच झाला आणि ए बी फॉर्म काही मिळाला नाही. काय सर्वप्रथम भावना व्यक्त कराल?
मुळात आपण जसं सांगितलं आता की काँग्रेस पक्षाची माझी कारकीर्द, कार्यकर्त्यांसाठी असणारी तळमळ, ह्या सर्व पार्श्वभूमीवरच मी काँग्रेस पक्षामध्ये जो काय अन्याय कार्यकर्त्यांवर होत होता किंवा मलाही काही प्रमाणात जो न्याय मिळाला नाही त्याचा सर्व उदासीनता माझ्या त्यावेळेस होतीच. परंतु लक्ष्मण भाऊ, स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ जगताप ह्यांचे आणि माझे संबंध अनेकांना माहिती आहेत. स्नेहाचे संबंध होते आमचे अगदी. त्यांनी वारंवार त्यांची एक अपेक्षा, इच्छा असायची की मी त्यांच्याबरोबर असावं म्हणून. याच्यामध्ये ते काय चुकीचं नाही, कुणाची अपेक्षा असू शकते. तर दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये लक्ष्मण भाऊ विधानसभेला उभे होते. अत्यंत अटीतटीची लढाई होती ती. याच्यामध्ये मी कबूल करतो आपल्यासमोर आणि मी त्याही वेळी तर काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना जाहीर सांगितलं होतं सर्वांना, कारण त्याही वेळी ती जागा काँग्रेस पक्षाने मला जवळजवळ निश्चित केली होती.
बरं.
आणि त्यावेळेस माझे जे सहकारी होते अनेकांना त्यावेळेस तिकीट मिळाले, त्या यादीमधलं माझं नाव फक्त कॅन्सल करण्यात आलं.
बरं.
ती एक अन्यायाची भावनासुद्धा होती. आणि जे कोण आता ते आमचे मित्रच आहे, सहकारी आहे, त्यांच्याविषयी मला बोलायचं नाही, परंतु माझ्यावर झालेल्या अन्यायाच्या भावनेतून आणि ज्या उमेदवारांमध्ये लढत आहे त्या ठिकाणी त्यामधला उमेदवार विजयी होणारा त्यातल्या त्यात माझ्याजवळचा कोण आहे आणि ज्याचा ते निवडून आल्यानंतर माझ्या प्रभागासाठी, माझ्या श आपल्या शहरासाठी आणि आमच्या विशेष करून मी तर प्रभागाचा त्यावेळेस विचार करायचो, माझ्या वॉर्डचा लोकांची कामं झाली पाहिजे, ह्याकरता लक्ष्मण भाऊंना मी प्रामाणिकपणे साथ दिली.
शहरासाठी, बरोबर. दोन हजार नऊचे
दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये आजही आपण ते रेकॉर्ड पहा, त्याच्यामध्ये आत्ताचे खासदार श्रीरंगाप्पा बारणे त्यांचेही माझे स्नेहाचे संबंध आहे, परंतु राजकीय भूमिका माझी कायम स्पष्ट राहिली, त्याचा इथे रिस्पेक्ट करतात. त्यांचं लीड जवळजवळ तीस बत्तीस हजारात होतं. आमचा वॉर्ड सुरू झाला आणि लक्ष्मण भाऊंना लीड मिळायला सुरुवात झाली. मी एकच त्यांना सांगितलं होतं, मी छोटा कार्यकर्ता आहे, मग आमच्याच त्यावेळेस प्रभागामध्ये अपक्ष उमेदवार विलासराव नानगुडे उभे होते, अपक्ष आमदारकीला उभे होते. त्या निवडणुकीमध्ये सुद्धा लक्ष्मण भाऊंना म्हटलं होतं, काही करून तुम्हाला इथनं लीड मिळवून देणार हा माझा शब्द आहे. म्हटलं फक्त निवडून आल्यानंतर तुम्ही मात्र आमच्या प्रभागासाठी जी जी काही कामं आहेत त्यांनी केलीही नंतर, त्यात काही दुमत नाही. मी सांगितलेलं मग पाण्याची टाकी म्हणजे सार्वजनिक कामं, मी माझं व्यक्तिगत काम एकदाही सांगितलं नाही किंवा सांगून द्यावं माझं व्यक्तिगत काम त्यांनी काय केलं असं मीच सांगितलं, माझा स्वभावच नाही, पण ती कामं त्यांनी करण्याचा प्रयत्न केला, त्या पार्श्वभूमी मदत केली, लीड मिळवून दिला त्यांना त्या ठिकाणी एवढ्याच्या त्याची जाणीव त्यांनी ठेवली.
वैयक्तिक काम नाही,
आणि ती कुठंतरी त्यांच्या मनात कायम भावना होती ती की आपल्याला या व्यक्तीला न्याय द्यायचा ज्यांनी आपल्याला निस्वार्थपणे मदत केली, असे संबंध होते.
मदत केली,
म्हणून दोन हजार सतरा साली निवडणुकीमध्ये मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष असताना त्यांनी मला ऑफर दिली, पण ज्यावेळेची परिस्थिती वेगळी होती त्यांनी मला भारतीय जनता पार्टी त्या म्हणले काही उमेदवारी देतो तुम्हाला येणाऱ्या ह्याच्यामध्ये, त्यावेळी ड्रॉ झाला होता, मी त्यावेळेस ज्या कॅटेगरीनं लढत होतो तिथं महापौरपद डिक्लेअर झालं होतं त्याचं.
बरं,
मला म्हणले तुम्हाला पहिला महापौर करतो आणि तुम्हाला काही तिकीटही देतो, सहा सात तिकीटं देतो म्हटले तुमच्या पॅनलचे नाही तर तुम्ही प्रवेश करा म्हणले. या माझ्या घरी आले सर्वांना, हे सर्वांना माहिती आहे बऱ्याच जणांना, मी फक्त उच्चार काय करतो ही सगळी पार्श्वभूमी आहे त्याला.
माहिती पाहिजे.
तर त्यावेळी मला विनंती केली, आग्रह शेवटपर्यंत केला, पण मी म्हटलं भाऊ माझ्यावर जबाबदारी पक्षाने दिलेली, मी कर्णधार आहे आणि माझ्या कर्तव्यापासून पळणं मला आवडत नाही. म्हटलं मी तुमची इच्छा असेल तर मी नंतर विचार करीन ही निवडणूक झाल्यानंतर, परंतु आत्ता रणांगणातून पळणं मला योग्य वाटत नाही. मी माझी जबाबदारी पूर्ण पाडणार आणि नुसती पाडणार नाही तर मी निवडणूक लढणार. कर्णधारांनी निवडणूक लढली पाहिजे म्हणजे इतरांना, कारण उमेदवार मिळणं कठीण झालं होतं, भाजपची लाट होती, लाटेच्या वेळेसच बोलतोय मी, त्यावेळेस मी स्वतः उभा राहिलो आणि मला सांगायला आनंद वाटतो की अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस तर अनेक वर्ष सत्तेत असले, दोन दोन नगरसेवक माजी नगरसेवक त्या ठिकाणी लढत होते स्टँडिंग कमिटी, त्यांचा पॅनल तीन नंबरला आम्ही भाजपबरोबर फाईट दिली, दुसरा नंबरला आम्ही त्या ठिकाणी आलो.
बरोबर.
म्हणजे ती ऑफर आम्ही स्वीकारली नाही, प्राण म्हणजे मनापासून लढलो काँग्रेससाठी. आणि मग त्याच्यानंतरच्या काळामध्ये तरी त्यांचा माझ्या बाबतीचा प्रेम आणि ते आवर्जून सांगायचे, तत्वाला आणि शब्दाला जागणारी काही लोकं आहेत त्याच्यात सचिन साठे की म्हटले की जबाबदारीपासून पळला नाही, एवढा मोह त्यांनी कधी त्याच्यात मोहाच्या फंदात पडला नाही, असं भाषणांमध्ये बोलले. तर अनेक सभांचं बी मी तुम्हाला या ठिकाणी देईन. आमच्या जिथं सुरेश चोंद यांचं त्यावेळेस पुतळ्याचं अनावरण होतं, त्यांच्याच सभेत सुद्धा जाहीर व्यासपीठावरून बोलले, असेल क्लिप त्यांच्याकडे ती, की बाबा सचिन साठेंनी यांनी ऑफर आमची धावली, आजकाल ल माझ्या पाठीमागं सगळे पळत होते, ह्यांच्या पाठीमागं मी विनंती केली तर यांनी नाकारली. तर ह्यानंतर त्यांच्या प्रेमाची जाणीव मला कायम होती, कारण त्यांनी मला विचारणा तर केली होती, ती ती भावना माझ्या मनात कुठंतरी होती. त्यांचं निधन झालं नंतरच्या काळामध्ये पोटनिवडणूक लागली.
नाही, तुम्ही ए बी फॉर्म भरायला गेले सतराला, तेव्हा काही फोन आला होता?
हो हो आवर्जून त्याचा उल्लेख करेन की मी ए बी फॉर्म भरायला ड प्रभागामध्ये शेवटचा आमच्या सर्व उमेदवारांसहित, आमचे उमेदवार बी होते, मला त्यांनाही विचारू शकता बरोबर.
<laughs>
तर मी ते फॉर्म भरायला <laughs> अधिकाऱ्यांकडे गेलो. आता अर्थात त्यांचे संबंध सगळीकडेच होते प्रशासनात याच्यात त्याच्यात.
सगळ्यांशी चांगलं
फॉर्म भरायला जायच्या आधी पाच मिनटं माझ्याकडे कोणतरी आलं आणि मला फोन म्हणले बोला फोनवर. मी ओळखत सुद्धा नव्हता, अनोळखी माणूस होता, पण ते भाऊंच्या संबंधात असू शकेल त्यावेळेस. तर माझ्या बरोबरचे म्हणले कोण आहे फोन माणूस बोलतोय, तर म्हटले नाही मला सचिन साठे बोला. मग माझ्याकडे आले, म्हणले जरा बोला. मी म्हटलं कुणाशी बोलायचं? नाही म्हटले तुम्ही बोला, कारण त्याला सांगता येईल ना समोर कुणाशी बोलायचं. बरं ठीक आहे म्हणलं द्या. बघतोय तर भाऊंचा आवाज पलीकडे लक्ष होतं. अरे ऐक माझं, नको देऊ फॉर्म म्हणले, ए बी फॉर्म माझं याचा लाव म्हणले भाजपचा, मी देतो तुला, लढ महापौर करतोय.
भाजपचा,
अरे मग शहरातले माझ्या मागे लागले तिकिटासाठी, मी तुझ्या मागे लागले.
खरं आहे.
म्हणजे अनुभव आहे. हे वाक्य त्यांनी वापरलं ते तसंच्या तसं तुमच्यासमोर सांग. मी म्हटलं भाऊ माफ करा मला, मी अर्ज भरतोय म्हटलं. मला आवरणं नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण प्रामाणिकपणा निष्ठा जपणारा मी कार्यकर्ता, परंतु त्यांच्या प्रेमापोटी ते गेल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी विनंती केल्यानंतर माणूस असताना तर सर्वच मागे पुढं करतात, जाण ठेवतात, परंतु त्यांच्या हे केवळ ऑफरची त्यांच्या माझ्यावर असणाऱ्या स्नेहाची जाणीव ठेवून मी भारतीय जनता पार्टीत त्या ठिकाणी प्रवेश केला. अनेक शब्द मला देण्यात आले त्यांच्याकडून, काही वरिष्ठांकडून सुद्धा. ते शब्द तर जाऊ द्यावेत, मला त्याच्याशी काही घेणं देणं, परंतु एक शब्दाची मला खंत या ठिकाणी, जी माझ्या मनात पहिल्यापासून खंत होती, मुळातच त्याकरता मी सत्तेच्या पक्षाबरोबर जाण्याचा तोही एक कारण आहे की मला माझ्या प्रभागाच्या बाबतीत जिथं मी जन्मलो तिथं काहीतरी रिमार्केबल लक्षात राहीन असं काम त्या ठिकाणी करायची माझी भावना होती. इतक्या दिवस राजकारण केलं, त्याचा कुठंतरी चांगला शेवट झाला पाहिजे आणि स्मृतीत राहीन लोकांच्या, असं काम मला त्या ठिकाणी करायचं होतं. आणि ती संधी मला भारतीय जनता पार्टी देशात आज सत्तेत आहे, राज्यात सत्तेत आहे, शहरात सुद्धा येऊ शकते अशी परिस्थिती आहे. अशा वेळी त्याचा मला भाग व्हायचं होतं, फक्त फक्त भाग व्हायचं होतं, मला आमदार खासदार काही नव्हतं व्हायचं आणि माझ्या परिसरासाठी मला विकास करायचा होता. आणि ती संधी मला मिळणार ह्याच्या मी भ्रमात होतो आणि शेवटपर्यंत मला सांगण्यातही आलं उमेदवारी तुम्हालाच आहे, तुम्हालाच मिळणार म्हणून. मग त्यावेळेस मला डावलण्यात आलं, ते का डावलण्यात आलं ह्याचं उत्तर मला अजून देऊ शकले नाही. मी संपर्क करतोय, कोणी संपर्कात नाही ते येईना, त्याचं उत्तर मला अपेक्षित आहे. आजपर्यंत आलं ठीक आहे, उद्या सकाळपर्यंत आलं तरी ठीक आहे, मला ते मिळणं माझा अधिकार आहे. हा, आणि मला डावलून मला डावलून जर तुम्ही भारतीय जनता पार्टीचा जो गेल्या अनेक वर्षापासून काम करतो तळागाळाचा, त्या साध्या कार्यकर्त्याला जरी उमेदवारी दिली असती, मी त्याचा रिस्पेक्ट केला असता, सन्मान केला असता. हा, तेही मला सांगून जर दिली असती, मला विचारणं करणं कामच होतं कारण मला शब्द दिलेला होता, त्याचासुद्धा मी रिस्पेक्ट देऊन मी प्रचाराला लागलो असतो.
भाऊ, राजकारणामध्ये अनेकांनी आपली तुंबडी भरून घेतली आणि आज प्रत्येकजण मोठा झाला आहे. सचिन साठेंना आम्ही आहे तिथंच पाहतोय, स्वार्थ हा तुमच्याकडे नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एक तर आमचं नाव आहे आपला आवाज. मी तुम्हाला प्रश्न सुरुवात केली पण तुम्ही तुमची जर्नी सांगत गेले तेही महत्त्वाचं आहे, कारण आता निवडणूक अंतिम टप्प्यात आहे, लोकांना ते अपेक्षित आहे की उमेदवारी का कापली, त्याचंही तुम्ही उत्तर त्यांना मागताय की का कापली. खरं तर दोन हजार नऊला तुम्ही जाहीरपणे भाऊंचं काम केलं, तुम्ही त्यांच्या आमदारकीत तुमचा खारीचा का होत नाही वाटा त्या ठिकाणी राहिला.
हो, अगदी हो, शंभर टक्के.
त्यानंतर भाऊंचं निधन झालं, त्यानंतर ताई उमेदवार राहिल्या, कुठेतरी तुम्ही ती जाणीव ठेवली की आपल्याला वहिनींसाठी काम त्या प्र इथं मतदारसंघामध्ये केलं पाहिजे.
हो,
जे भाऊ तुम्हाला सतरा साली म्हणत होते की तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये या, आमचा ए बी फॉर्म लावा, त्यांच्या गळाला तुम्ही लागले नाही. नंतर असा काय प्रसंग आला की तुम्हाला तो निर्णय घ्यावा लागला आणि परत एकदा तुम्हाला अश्विनी त्यांचं काम करावं लागलं? कारण जगताप कुटुंबियांनी तुमचा जो स्नेह आहे सगळ्यांना जाहीर आहे, पण तो नेमका काय प्रसंग?
मी सांगितलं की काँग्रेस पक्षात काम करत असताना अनेक वर्षांनी मला जो न्याय मिळाला पाहिजे नव्हता तो मिळाला नाही. ही अपेक्षाभंग माझा झालाच होता. आणि ती अशी एक वेळ आली होती की मी मी मग नंतर प्रदेशवरती होतो, मी त्यावेळी राजीनामा दिला, शहराचाही राज माझा राजीनामा दोनदा स्वीकार झाला नाही काँग्रेसकडून, कारण मला त्याच्यातून बाहेरच पडायची, मला काँग्रेसमध्ये काम करण्याची इच्छा राहिली नव्हती. कारण ज्या पद्धतीने हां अन्यायाची ती एक मालिकाच आहे माझी तिथली, तर त्याविषयी काय बोलण्यात आता मजा नाही, ते माहिती आहे सर्वांना.
म्हणजे अन्यायच होत गेला. पण वहिनींच्या पोटनिवडणूक
तर त्यानंतर मग ही पोटनिवडणूक लागली, लक्ष्मण भाऊंचं निधन झालं आणि मग कार्यकर्त्यांचा सुद्धा रेटा होता. अनेक जण म्हणायचे मला त्यावेळेस, तुम्ही काँग्रेससाठी एवढं काम केलं, सगळं तन मन धन देऊन तुम्ही काम केलं, भाजपची त्यावेळेस भाऊंची ऑफर स्वीकारायला पाहिजे नव्हती, असं सर्व कार्यकर्ते म्हणायचे. मी म्हणलं ठीक आहे, जे झालं ते झालं, मी माझ्या कर्तव्याशी प्रामाणिक राहिलो. मग आता पुन्हा त्यांची विचारणा मला झाली होती त्यावेळेस, त्यांच्या कुटुंबियांची, बा बाकी काँग्रेस त्यांच्या नेत्यांची सुद्धा. मग मात्र मी कार्यकर्त्यांनाही ते कळलं, माझ्या सर्व हितचिंतकांना कळलं, म्हटले आता तरी निर्णय घ्या. आणि ठीक आहे म्हटलं. मला इथे वाटलं की माणुसकीच्या सुद्धा नात्याने आणि आपल्या राजकीय कर्तव्यातनं म आपल्या कार्यकर्त्यांच्या बी अपेक्षांचा विचार करून आपण निर्णय घेतला पाहिजे ना आता, आणि सत्तेच्या प्रवाहात आलं पाहिजे जेणेकरून आपल्याला काम करता येईल. आणि सर्वात प्रथम जर काय कर्तव्य होतं तर ते म्हणजे अश्विनीताईंच्या बरोबर उभं राहणं त्यावेळेस.
बरोबर.
आणि ते मी माझं काम केलं. मी छोटा कार्यकर्ता आहे पण पूर्ण ताकदीने हा त्यावेळेस विरोधकांनी घेरलं होतं सर्वांनी त्यावेळेस, कारण आपल्याला माहिती आहे शंकर भाऊंचा नंतर विजय लाखाच्या मताधिक्याने झाला, परंतु त्यावेळी सहानुभूती असताना अश्विनीताईंचा विजय फार थोड्या मतांनी झालेला आहे.
त्यावेळेस अनेक लोकांनी घेरलं होतं यांना सगळ्या ठिकाणी. झाला, थोड्या मताने झाला.
त्या पार्श्वभूमीवरती आम्ही तन मन धनाने पूर्णपणे ताकदीने त्या ठिकाणी त्यांचं काम केलं. मी नाही, माझ्या मला मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी केलं, मला मानणाऱ्या मतदारांनी सुद्धा केलं. आणि त्यांचा स्थानिक नगरसेवक वगैरे सोडून गेले होते त्यावेळेस, एक सोडून गेला होता त्यावेळेस सोडून, त्यावेळी आपण त्यांच्या मदतीला त्या ठिकाणी धावून गेलो.
बरोबर. पण जेव्हा तुमचा पक्षप्रवेश करून घेण्यात आला त्यावेळेला तुम्हाला काही असे सांगण्यात आलं की तुम्हाला येणाऱ्या दोन हजार बावीस असेल, आताची जी निवडणूक होते, तुम्हाला काही म्हणजे ए बी फॉर्म दिला जाईल किंवा पक्षात प्रवेश केल्यानंतर तुम्हाला संधी दिल्या जाईल?
ए बी फॉर्मचा साहेब विषयच अतुलजी कुठे येतो, त्यांना माहिती आहे मी शहराचे ए बी फॉर्म वाटलेला माणूस आहे. आणि अनेक त्यावेळेस मी विधानसभेला सुद्धा उमदा उमेदवार काँग्रेसच्या काळात दिलेले आहेत स्वतः.
बरोबर,
तर ते ठीक आहे, त्याच्याविषयी नाही तर तो विषयच येत नाही. ज्यावेळी तुम्हाला एखादं पद महापालिकेतलं मोठं कबूल करतात ते ए बी फॉर्मशिवाय, नगरसेवकाशिवाय तुम्ही देऊ शकता का ते?
होऊ शकतंय.
तो प्रश्न कुठे येतो ए बी फॉर्मचा? बरं, मला त्यांनी उमेदवारी मा मागताना वगैरे तर मग आधीच सांगायला पाहिजे नव्हतं ना की आपल्याला ते शक्य होणार नाही, तुम्ही थांबा. तसं काहीच नाही. उलट म्हटले तुमचा विषयच नाही, तुम्ही बाकीच्या विषयांवर माझ्याशी चर्चा केली पॅनलच्या बाबतीत, त्याच्या बाबतीत. तुम्ही जरी माझ्या जागी असता तरी हा ही शंका तरी तुमच्या मनात आली असती का? तसं कुठं झालं नाही, याची मला खंत वाटते. मला अचानकपणे आणि आदल्या दिवशी माझं दोन दोन्ही एक दोन नेत्यांशी बोलणं झालं, ते मी काय आता बोलणार नाही. ते म्हटले तुमचा विषयच कुठे येतो म्हटले, तुम्हाला तुम्ही प्रचारात वेळ द्या, ह्या गोष्टीमध्ये काय लक्ष घालू नका. काय मी माझा पूर्ण वेळ दिला, शेवटच्या क्षणापर्यंत थांबलो. मला आश्चर्य वाटलं शेवटी मी राजकारणात अनेक वेळ जसे सकाळची वेळ नऊ दहाची वेळ टळून चालली, मला माझा पाल चुकचुकली कुठंतरी की आपण कोणत्या तरी षडयंत्राचा बळी ठरतोय असं मला जाणवायला लागलं.
पक्षांनी केसांनी गळा कापला असं वाटतंय?
आज पक्षाला दोष देणं मला जरा योग्य वाटत नाही, म्हणूनच मला जाणून घ्यायचं नक्की कुणी गळा कापलाय आपला, ह्याचा मला शोध लागल्यावर पक्षाने कापला का व्यक्तीने कापला ह्याच्यावर मी मत देईन.
सतराला पराभूत झाले, त्याच्यानंतरही तुम्ही लोकांमध्ये गेले, तुमचं काम चालूच राहिलं, तुम्ही परत भाजपच्या मध्ये प्रवेशही केला आणि ज्या म्हणजे तुम्हाला ना आमदार व्हायचं होतं ना खासदार व्हायचं होतं, हीच ती निवडणूक होती जिथं तुम्हाला लढायचं होतं आणि तिथे सुद्धा उमेदवारी नाकारल्या जाते.
साधी साधी.
बरं, ज्यांना उमेदवारी दिल्या जाते त्याच व्यक्तींनी आमदारांच्या या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्यांना विरोध केल्याचं आम्ही स्वतः पाहिलेलं आहे आणि त्यांना उमेदवारी तुम्हाला टाळलं गेलं. काय नेमकं झालं असेल, काय समीकरण होतं?
आता ते कुणाला दिली त्यांच्या बाबतीत मला नाही काय बोलायचं, तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. परंतु जाहीर पक्षाविरोधात भूमिका घेणाऱ्यांना आपण या ठिकाणी सन्मान करता आणि जो तीस वर्षाचे राजकीय कारकीर्द घेऊन तुमच्या मदतीला धावून आला त्याचा अपमान करता, हे कुठंतरी नैतिकतेला तरी धरून आहे का असा माझा प्रश्न आहे तुमच्या माध्यमातून. प्रामाणिकपणे साथ देणारा कार्यकर्ता ज्यावेळेस तुमच्याबरोबर येतो त्यावेळेस निदान तुमच्या मनातली काही गोष्ट येते तुम्ही त्याच्याशी बोलून दाखवली पाहिजे. भले न्याय द्या नाही द्या, परंतु सांगितलं पाहिजे त्याला. मी ते एका व्यक्तीला दोष देत नाही, त्या प्रक्रियेत असणाऱ्या सर्व जे जे कोणी आहेत त्यांच्याकडूनच मला खुलासा पाहिजे काय झालं, कारण त्या प्रक्रियेत असणारे सर्व मित्र आहेत माझे, जवळचे लोक आहेत. मग शहराध्यक्ष असतील, आमदार असतील, इतर बी काही मंडळी, शहरातले दोन आमदार तर माझे खास मित्र आहे, जवळचे, सर्वांना माहिती. अगदी शहराध्यक्षांनी माझ्याबरोबर युवक काँग्रेसमध्ये माझा सहकारी म्हणून काम केलेलं आहे, आमदारांनी माझ्याबरोबर काम केलेलं आहे. अशा वेळी मित्रांकडून असं काय होईल असे मग कल्प स्वप्नात सुद्धा पाहिलं नव्हतं.
भाऊ, या शहरामध्ये लक्ष्मण भाऊंचं एक वेगळं, त्यांचं एक त्यांचं राजकारणच वेगळं होतं, एक आदरयुक्त भीती होती. त्यांनी मैत्रीही जपली, म्हणजे तुम्ही भलेही विरोधात होता, काँग्रेसमध्ये होता, तरी तुमची मैत्री सगळ्यांनाच माहिती होती.
अगदी अगदी बरोबर आहे,
त्यांनी प्रयत्न केला तुम्हाला भाजपमध्ये घेण्याचा, पण तुम्ही काही गेले नाही.
गेलो नाही.
पण शंकर जगताप आज आमदार असताना, शंकर शेठकडे सगळी शहराची जबाबदारी तिकीट देण्याची असताना, तर तुमचे मित्र असताना तुम्ही भाऊंनाही आमदार केले, वहिनींनाही आमदार केले, ह्या विधानसभेत तुमचा वाटा राहिलेला आहे. आता ह्या परिस्थितीत सचिन साठेंची भूमिका काय, कारण तुमच्याकडं काही राजकीय कुठली पार्श्वभूमी नाही आहे, पण तुमच्याकडे जो संच आहे तो कार्यकर्त्यांचा आहे. आजच्या तारखेला उद्याचा दिवस जो आहे तो शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज मागं घेण्याचा. सचिन साठे निवडणूक लढतील का माघार घेतील?
जेव्हापासनं मला उमेदवारी डावलण्यात आली असा संदेश सगळीकडे जातोय आमच्या प्रभागामध्ये, शहरामध्ये तर आहेच प्रतिक्रिया. माझा मित्रपरिवार आहे मोठा, त्यांच्या प्रतिक्रियाविषयी मी आत्ता नाही काय बोलत, पण प्रभागाविषयी सांगतोय. निवडणुकीचा प्रश्न विचारला तुम्ही म्हणून उमेदवारीचा.
अत्यंत असंतोष कार्यकर्त्यांमध्ये तर आहे, नागरिकांमध्ये आहे. कारण भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही निवडणुकाचं मी प्रामाणिकपणे काम केलेलं मतदारांनी पाहिलेलं आहे. आणि आत्तासुद्धा ह्या तीन चार महिन्यामध्ये निवडणुका जशा जशा जवळ येईल सम घरोघरी जाऊन आपण उमेदवारांचा भारतीय जनता पार्टीचा प्रचार केला. जो प्रचार ज्यांना उमेदवारी दिली त्यांना सुद्धा त्यांनी सुद्धा केलेला नाही.
बरोबर आहे,
त्यामुळे ते लोकांना पटत नाही. जरी मी पटवून घ्यायचा प्रयत्न केला तरी त्या लोकांना पटत नाही. ह्या माणसाने प्रचार केलाय सगळ्या उभा, हे त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नसताना सुद्धा. अशा वेळी मला उमेदवारी मिळणे सर्वांनाच आश्चर्यकारक आहे, सर्वांना शॉकिंग आहे सर्व गोष्ट अत्यंत.
आश्चर्यकारक आहे.
तर त्यानंतर ज्या प्रतिक्रिया लोकांच्या येतात की ही निवडणूक आपण लढली पाहिजे, कसल्याही परिस्थितीत लढली पाहिजे, आम्ही सर्व तुमच्याबरोबर आहोत. कार्यकर्त्यांच्याही त्याच भावना आहेत. कार्यकर्त्यांच्या भावनाचा मला विचार करावा लागेल, कारण आजपर्यंत मी माझी मतं अनेक वेळा त्यांच्यावर लादत गेलो, आता त्यांच्या मताचा मला विचार करावा लागेल.
म्हणजे हे निश्चित आहे की सचिन साठे निवडणूक लढत आहे,
आणि जे लोक मला मतदान करणार आहेत, जे करत आले, त्यांच्याही मताचा मला विचार करावा लागेल.
सचिन साठे निवडणूक लढताय हे शेवट जाता तर तुम्ही सांगून जाताय.
लढवण्याच्या मनस्थितीतच मी आहे.
शेवटी अन्याय किती पचवायचा, ज्या अन्यायाविरोधात ज्या पक्षात सत्तावीस वर्ष काम केलं तो पक्ष केवळ अन्याय होत गेला म्हणून सोडलाय. आणि आता ज्या पक्षात आले कुठेतरी कार्यकर्त्यांना प्रभागाला न्याय देता येईल, विकास करता येईल, निवडणूक लढणं, जिंकणं आणि स्वतः काही पद पदरात पाडून घेणं ही भूमिका नाही, पण प्रभागाचा विकास झाला पाहिजे हे धोरण. आणि याही परिस्थितीत आत्ता मात्र उमेदवारी नाकारली आणि उमेदवारी मिळालेली नाही भाऊ, पण इथेही अन्यायाची सुरुवात झालेली आहे, पहिली सुरुवात ही.
मला एक सॉरी मी मला सॉरी मी तुम्हाला डिस्टर्ब करून बोलतो.
हां,
सचिन साठे हा फार छोटा कार्यकर्ता आहे, परंतु जे काही मी आजपर्यंत माझं तत्त्व अवलंबलं आहे, मी अन्यायाविरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे. दुसऱ्यांसाठी जर मी लढतोय आजपर्यंत, स्वतःसाठी सुद्धा लढणं माझं कर्तव्य आहे. लढून मरण पत्करन, सडून मरणं मला पत्करणार नाही.
अन्यायाचा वनवा जो पेटलेला आहे, पेटणार आहे. उद्याच्या तारखेला जे काही पंधरा तारखेला मतदान आहे, सोळा तारखेला निकाल लागणार आहे. सचिन साठेंनी स्पष्ट केलं आहे की कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर ही निवडणूक मी लढणार आहे. पाहूया उद्याच्या दोन तारखेला उमेदवारी अर्ज माघार घेण्याचा दिवस आहे. घोडा दूर ना मैदान दूर. तुमच्या पुढच्या राजकीय वाटचालीला आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. वेळात वेळ काढून आपण आपल्या स्टुडिओत आलात, आपलं मनपूर्वक आभार, धन्यवाद.
धन्यवाद, आभारी. Thank you so much.